डिंभा धरणामधून येडगाव धरणात सध्या पाणी सोडले जाते. कालव्यामध्ये मोठ्या प्रमाणात आजूबाजूचे लोक कचरा टाकतायत आणि हाच कचरा ह्या पाण्यामधून येडगाव धरणामध्ये जाणार. येडगाव धरणामध्ये गेल्यानंतर आजूबाजूला असलेले कृषीपंप त्याच्यामध्ये हा कचरा अडकणार आणि पुन्हा अडचणीमध्ये वाढ होणार. वास्तविक ह्या कालव्याच्या कडेला कचरा टाकणाऱ्यांनी काळजी घ्यायला हवी, परंतु कोणीही काळजी घेत नाही. शेतामध्ये अनावश्यक असलेला कचरा, गोणपाटं, प्लास्टिकची कागदं, हा सगळा कचरा लोक कालव्यामध्ये टाकतात आणि मग हा सगळा कचरा कालव्याला पाणी आलं की येडगाव धरणामध्ये जातो. शेतकरी बांधवांनो, आपण वेळीच काळजी घ्या आणि हा कचरा कालव्यामध्ये टाकू नका, का जेणेकरून येडगाव धरणातील पाणी प्रदूषित होणार नाही. हेच पाणी आजूबाजूचे लोक पिण्यासाठीही वापरतात. योग्य दखल घ्याल अशी अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Yedgaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.